नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे संध्याकाळचे वर्णन करणारी ही कविता. आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे सांजवेळ. चला तर मग मित्रांनो, ऐकूया सांजवेळ. सूर्य जाता मावळतीला, सांजवेळेला लागता दिवा, कष्ट करी अन रानपाखरांना सांज होता मिळे विसावा, सांज होता मिळे विसावा. दिवस ढळता सांज वेळेला, दिवस ढळता सांज वेळेला, परतीची आस लागे प्रत्येकाला, परतीची आस लागे प्रत्येकाला. गोठ्यातल्या वासराला, घरट्यातल्या पाखराला, घरातल्या लेकराला. दिवस ढळता सांज वेळेला आस लागे प्रत्येकाला. दिवस दिवस ढळता सांज वेळेला किलबिल किलबिल करती पाखरे, घराकडे परतला पक्ष्यांचा थवा. किलबिल किलबिल करत पाखरे, घराकडे परतला पक्ष्यांचा थवा. मावळल्या झाडांच्या सावल्या, सांज वेळेचा लागता सुगावा, सांज वेळेचा लागता सुगावा. दिवसभराच्या साठवून आठवणी, दिवसभराच्या साठवून आठवणी, अंधाराच्या कुशीत विसावला रानमळा, अंधाराच्या कुशीत विसावला रानमळा. गावात पथदीप दिव्यांचा झाला उजाळा, गावात पथदीप दिव्यांचा झाला उजाळा. सांगू लागली वात दिव्याला, सांगू लागली वात दिव्याला, दिवस ढळला सांज वेळेला, चोहीकडे सुगंध अगरबत्तीचा दरवळला, चोहीकडे सुगंध फुलांचा दरवळला. दिव्यांचा झगमगाट होई सांजवेळेला, दिव्यांचा झगमगाट होई सांजवेळेला. सूर्य जाता मावळतीला, कष्ट करी अन रानपाखरांना, सांज होता मिळे विसावा, सांज होता मिळे विसावा. सांज वेळेला लागता दिवा, सूर्य जाता मावळतीला, सूर्य जाता मावळतीला. झगमगाट हा सांज वेळेला, दिव्यांचा झगमगाट हा सांज वेळेला. तर मित्रांनो, आजची ही कविता आपल्याला आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोज रोज नवनवीन कविता ऐकण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, रोजच्या सांजवेळेचा आनंद घेत राहा, आनंद घेत राहा. धन्यवाद.